श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स, लग्न सराईला सुरुवात ही झालेली आहे आणि कुठल्याही लग्न समारंभासाठी जायचं म्हटलं की आधी प्रश्न पडतो तो म्हणजे साडी कुठली नेसावी. बऱ्याच जणींना असं वाटत असतं की आपण काहीतरी वेगळा लुक ट्राय करावा, पण साडी कुठली चॉईस करावी हे मात्र सुचत नाही. त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे जिमी चू फॅब्रिकमध्ये साडी, जी की खूप लाईटवेट असणार आहे, शायनी असणार आहे. या फॅब्रिकमध्ये तुम्हाला खूप वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कटवर्क आहे, तसंच टिकली वर्क आहे. या साडीमध्ये असे वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. तर या साड्या खूप अफोर्डेबल रेंजमध्ये बाजारात अवेलेबल आहेत, म्हणजे स्वस्तात मस्त मिळणारी अशी ही साडी आहे. नक्कीच तुम्ही या लग्न सराईसाठी ही साडी परचेस करू शकता. या साडीमध्ये सगळेच इंग्लिश कलर तुम्हाला बघायला मिळतील, जे की खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात दिसायला आणि यामुळे तुम्हाला थोडासा असा प्रोफेशनल आणि क्लासी लुक्स येण्यास मदत होते. तर ही साडी तुम्हाला जर परचेस करायची असेल तर मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्हाला इझिली मिळून जाईल. पैठणी, काठपदर तेच तेच पॅटर्न ट्राय करण्यापेक्षा या जिमी चू साडीचा हा वेगळा प्रकार तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, कारण की या साडीच्या नावातच तुम्हाला एक अट्रॅक्शन बघायला मिळतं. तर साडीचं नावच एवढं अट्रॅक्टिव्ह म्हटल्यानंतर साडी किती अट्रॅक्टिव्ह असणार आहे हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होता कामा नये यासाठी व्हिडिओला नक्कीच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.